तिवसा तालुक्यातील शेतकऱ्यांनी पिकविलेल्या धान्याला बाजारपेठेत योग्य भाव प्राप्त होईपर्यंत धान्याची सुरक्षित साठवण करता यावी यासाठी तिवसा येथे गोदाम बांधकामाचे पालकमंत्र्यांच्या हस्ते बावीस मे रोजी भूमिपूजन पार पडले. येथील गोदामाच्या निर्मितीमुळे परिसरातील शेतकऱ्यांना धान्य साठविण्याची सुविधा उपलब्ध होणार असून महाविकास आघाडी सरकार खंबीरपणे शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे असल्याचे प्रतिपादन अमरावती जिल्ह्याच्या पालकमंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी यावेळी केले. तिवसा येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या परिसरात तीन कोटी रुपयाच्या निधीतून राज्य वखार महामंडळाचे दोन हजार नऊशे ऐंशी मेट्रिक टन क्षमतेच्या गोदाम निर्मितीच्या बांधकामाचे भूमिपूजन रविवारी यशोमती ठाकूर यांच्या हस्ते करण्यात आले. त्यावेळी त्या बोलत होत्या. यावेळी तिवसा पंचायत समिती सभापती शिल्पा हाडे, नगराध्यक्ष योगेश वानखडे, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे उपाध्यक्ष सुरेश साबळे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे प्रशासक सचिन पतंगे, तहसीलदार वैभव फरतारे, खरेदी विक्री संघाचे संचालक दिनेश साव, सुरेश धवने, गजानन अळसपुरे सह बहुसंख्य नागरिक उपस्थित होते. रामचंद्र मुंदाने, विदर्भ न्यूज, तिवसा.